नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 200 वाहनांमधून 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 1800 रुपये, जास्तीत जास्त 3256 रुपये आणि सरासरी 3200 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे आज सुपर गोळा साईज कांद्याला 3100 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज सुपर कांदे 2700 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. जनरल कांद्याला 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.